nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बी बियाणे खरेदीसाठी ग्रामीण भागातून खामगाव शहरात आलेल्या एका शेतकऱ्याचे ATM card मशीनमध्येच राहून गेल्यानंतर अज्ञात आरोपीने सदर ATMच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या खात्यातून रक्कम काढल्याची घटना उघडकीस आली असून या प्रकरणी खामगाव शहर पोलिसांनी शहरातील एका युवकाला ताब्यात घेऊन त्याच्याकडून ATMसह 16,500 रुपये जमा केले आहेत. पारखेड येथील बळीराम नामदेव इंगळे हे बी बियाणे खरेदीसाठी खामगाव शहरामध्ये काही दिवसांपूर्वी आले होते. यावेळेस त्यांच्याकडील पैसे संपल्याने त्यांनी युको बँकेच्या ATMमधून काही रक्कम काढली. मात्र यावेळेस ATM card हे ATM मशीनमध्येच विसरून ते निघून गेले. 2 दिवसानंतर त्यांच्या खात्यातून 16,500 रुपयांची रक्कम अज्ञात इसमाने काढून घेतल्याचे निदर्शनास आल्यानंतर त्यांनी खामगाव पोलिसात तक्रार नोंदवली होती. या प्रकरणी पोलिसांनी सुरुवातीला अदखलपात्र आणि नंतर न्यायालयाच्या आदेशान्वये दखलपात्र गुन्हा दाखल करून या प्रकरणाचा तपास चालवला आणि CCTVच्या आधारे खामगाव शहरातीलच युवकाला ताब्यात घेतले. विचारपूस केली असता आरोपीने गुन्ह्याची कबुली देत काढलेली रक्कम शेतकऱ्याकडे जमा केली. पोलिसांनी त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.
नाव बळीराम नामदेव मिरगे, राहणार पारखेड. मी एक शेतकरी माणूस. मी बियाणे घेण्यासाठी खामगाव येथे आलो आणि बियाणं घेतले. मला काही पैसे कमी पडल्यामुळे मी ATMमध्ये गेलो, पैसे काढले 2000 रुपये आणि ATM मशीनमध्ये विसरलो. नंतर मला मॅसेज आला, थोड्या वेळानं मॅसेज आला की बा आपले ATMमधून 16,500 रक्कम गायब झाली. मग तसाच मी पोलीस स्टेशनमध्ये आलो. पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट लिहून दिला आणि RN Pawar साहेब, मुळीक साहेब या सर्व टीमने माझ्या रिपोर्टची दखल घेऊन मला माझे 16,500 रुपये मिळाले आणि ही 16,500 रुपये ही माझ्यासाठी खूप मोठी अमाऊंट आहे आणि माझ्या पेरणी पाण्याचे 16,500 रुपये हे माझ्या कामी पडले.
2 मिनिटं, 2च मिनिटं सर.
आभार.
आणि मी सर्व पोलीस स्टेशन, सिटी पोलीस स्टेशनचे, शहर पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचारी आणि RN Pawar साहेब, मुळीक साहेब यांचे सर्वांचे आभार व्यक्त करतो.
पारखेड येथील बळीराम नामदेव मिरगे हे शेतकरी आहेत. हे शेतकरी खामगावला बी बियाणे खरेदीसाठी आले होते. त्यांना पैशाची कमी पडली म्हणून ते त्यांच्या ATMमधून पैसे काढण्यासाठी ATMमध्ये गेले होते. तर ATMमध्ये गेले असताना त्यांचं ATM ते ATMमध्ये विसरले. विसरल्यानंतर ते घरी गेले. घरी गेल्यानंतर 2 दिवसांनी समजलं की त्यांच्या अकाउंटमधून 16,000 रुपये कोणीतरी काढलेले आहेत. त्यांचं अकाउंट हे युको बँक शाखा खामगाव येथील असल्यामुळे पैसे कोणीतरी काढल्याचा त्यांना संशय आला. मग ते ताबडतोब पोलीस स्टेशनला आले. पोलीस स्टेशनला आल्यानंतर आम्ही अपराध क्रमांक 158/24 कलम 314 प्रमाणे NC दाखल केली. सदरचा अपराध हा अपहाराचा असल्याने, अदखलपात्र स्वरूपाचा असल्याने, पण तो शेतकरी असल्याने तात्काळ आम्ही त्याची दखल घेऊन मान्य न्यायालयाकडून त्याची तपासाची परवानगी प्राप्त करून घेतली. सदर गुन्ह्याचा तपास हा API Mudak यांनी इतक्या चांगल्या प्रकारे केला. पत्रव्यवहार बँकेला केले, CCTV transaction तपासले. कोणी त्या तारखेच्या दरम्यान जेवढे कुठलेही ट्रान्झॅक्शन झाले होते ATMमधून पैसे काढणारे, प्रत्येकाचा फोटो चेक केला. त्यानंतर त्यांना एकावर संशय दिसला. त्या संशयावरून त्यांनी मोहम्मद उमर फारूक अब्दुल हा खामगाव शहर मस्तान चौक भागातला पोरगा आहे, याला यांनी बोलवलं इंट्रॉगेशनला. इंट्रॉगेशनला बोलवताना याने सांगितलं की मला तिथं ATM पडलेलं होतं, ते ATM मी घेतलं आणि मी त्याच्यातून 16,500 रुपये काढले. ते 16,000 रुपये 500 रुपये आम्ही जप्ती पंचनाम्याप्रमाणे त्याच्याकडून रिकव्हर केले. रिकव्हर केल्यानंतर सदर गुन्ह्याच्या तपासात आम्ही आरोपीच्या विरुद्ध दोषारोपपत्र दाखल करीत आहोत. आज माननीय न्यायालयाच्या आदेशाने त्या शेतकऱ्याला 16,000 रुपये 500 रुपये चेकद्वारे आम्ही आज परत दिलेले आहेत. एक शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर आनंद तो दिसला आणि आमच्याही चेहऱ्यावर एक आनंद आला आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.